हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर खूप दिवसांनी आज तुमच्यासोबत व्लॉग शेअर करते. तर आत्ता मी डीमार्टमधलं सगळं काही सामान घेऊन आली होती आणि नंतर म्हटलं चहा करूया. तर ही जी चहाची गाळणी दिसते ना, ही पूर्ण पितळेची आहे आणि मी आत्ताच रिसेंटली ही घेतलेली आहे. आणि खूप छान आहे, म्हणजे व्यवस्थित चहा गाळला जातो. म्हणजे मला आहे ना पितळेची हवी होती आणि मी बघत होते, तर ही मी घेतलेली आहे. एवढे दिवस व्लॉग काय येत नव्हता, कारण घरी पाहुणे होते आणि म्हणजे चालूच होतं दिवाळीचं बरंच काय काय. तर आत्ता आहे ना डीमार्टमधून सामान भरलं होतं, बरेच काय काय डबे जे आहेत ते रिकामे झाले होते. तर भरपूर काय काय सामान भरायचं होतं. तर म्हटलं चला पॅन्ट्री युनिट देखील दाखवते, कारण थोडेफार चेंजेस देखील करायचे होते. म्हटलं तुमच्यासोबत देखील शेअर करते. तर बाहेरून आल्यानंतर पहिले आहे ना चहा घेतला जातो आणि मी स्पृहाला घेऊन गेलेली होती, त्याच्यामुळे मला तिथे काही शूट करता आलं नाही. नाहीतर मी जनरली डीमार्टमध्ये गेली की तिथे काही नवीन वगैरे असतं तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. पण आज मी त्या सेक्शनला गेलीच नाही, फक्त जे काही ग्रॉसरीचं आहे ना तेच घेऊन आलेली आहे. तर चहा घेऊन फ्रेश झाले, कपडे चेंज केले आणि त्याच्यानंतर म्हटलं सगळं काही सामान आहे ते व्यवस्थित ठेवावं. आपण म्हणतो की ह्याला काही जास्त वेळ लागत नाही, पण भरपूर वेळ लागतो व्यवस्थित सगळं सेट करून ठेवायला. कुठेही कसंही ठेवायचं असेल तर पटकन होऊन जातं, पण त्याच गोष्टी जेव्हा आपल्याला व्यवस्थित जशा आपल्याला हव्यात तशा आपण जर व्यवस्थित ठेवल्या तर त्या जेव्हा पाहिजे असतात तेव्हा देखील शोधायची गरज पडत नाही, कारण आपल्याला माहिती असतं की आपण डबे जे आहेत ते पर्टिक्युलर त्याच डब्यामध्ये सगळं काही ठेवलेलं असतं. सो त्यासाठी तर मी आहे ना आज तुमच्यासोबत माझ्या ज्या काही काचेच्या बरण्या आहेत ना त्याच्याबद्दल देखील बरेच मला प्रश्न येतात, तर म्हटलं आजच्या व्हिडिओमध्ये ते देखील शेअर करावं आणि सोबतच मी कसं माझं ग्रॉसरी मॅनेज करते ना ते देखील तुमच्यासोबत शेअर करते. कारण प्रत्येक गोष्टीला आहे ना, जसं आपण म्हणजे किचनचे कंटेनर्स घेतो तसंच आपल्या ज्या काही लॉन्ड्री आहे, म्हणजे आपली जी लॉन्ड्री असते ती देखील आपण कशा पद्धतीने स्टोअर करू शकतो, कशा आपण घेऊ शकतो ते देखील मी शेअर करते.
तर आता दिवाळीला सगळं काही साफसफाई झाली होती, त्याच्यामुळे ज्या काही बरण्या रिकाम्या झाल्या होत्या ना त्याच मी घासून घेतल्यात. बाकीच्या मी ते व्यवस्थित पुसून घेते आणि बरंच थोडं थोडं सामान असं बरण्यांमध्ये राहिलं होतं, तर ते मी काढून घेते आणि मग त्याच्यामध्ये नवीन सामान भरून वरती मी जे काही जुनं सामान असतं ते टाकते. म्हणजे पहिलं ते यूज केलं जातं. सो मी याला वरच्यावरती हात वगैरे आपले लागलेले असतात, तर ते मी साफ करून घेते वरच्यावरती ज्या काही बरण्या आहेत त्या. आणि किचनमध्ये आहे ना मला म्हणजे काम करायला ना एकदम रिलॅक्स टायमिंग हवा असतो, कारण कसं आहे म्हणजे जर हा जो एक दिवस आहे ज्या दिवशी आपण सगळी काही सामान घरामध्ये भरतो, ते जर त्या दिवशी व्यवस्थित काम केलं ना तर परत पूर्ण महिना आपल्याला काही इकडे तिकडे बघायची गरज पडत नाही. म्हणजे मसाले जर घेतले असतील तर मसाले व्यवस्थित त्या त्या ठिकाणी जातात. जे काही आपले कडधान्य आहेत ते मी एका सेक्शनमध्ये ठेवते. असं सगळं काही व्यवस्थित प्लॅन करूनच ठेवलेलं असतं. ज्या मोठ्या बरण्या आहेत त्याच्यामध्ये तेवढ्याच क्वांटिटीचं सामान, असं सगळं काही व्यवस्थित मी मॅनेज करत असते. आणि तुम्हाला देखील अशा ज्या ऑर्गनायझेशनच्या ज्या व्हिडिओज आहेत त्या तुम्हा लोकांना आवडतात, तर म्हटलं ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना याला आणि शूट करायला देखील बराच वेळ जातो. सो मी असा निवांत दुपारचा वेळ घेते. तर हे माझं जे पॅन्ट्री युनिट आहे ना, हे म्हणजे इतकं युजफुल आहे. म्हणजे तुमच्या ज्या काही मोठ्या आहेत, छोट्या आहेत, ज्या काही बरण्या आहेत ना त्या एकदम परफेक्टली बसतात. 7 शेल्फ्स आहेत आणि एक 50 सेंटीमीटर हाईट आहे याची, एकदम परफेक्ट आहे. खूप जास्त आपण उंच अशा बरण्या घेत नाही किंवा प्लास्टिकच्या असतील किंवा स्टीलच्या असतील तर खूप जास्त हाईट नसतेच त्याची. सो ही जी हाईट आहे, जर तुम्ही तुमचं पॅन्ट्री युनिट करत असाल डिझाईन तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता बरेच काय काय पॅन्ट्री युनिट्स आलेले आहेत खूप वेगळे वेगळे, ते देखील मी बरेच बघितलेले आहेत. त्याच्या दरवाजाला देखील शेल्फ्स असतात. सो खूप व्यवस्थित त्याच्यामध्ये आपण वस्तू ठेवू शकतो, मसाले वगैरे सगळं काही आपण एकाच ठिकाणी ठेवू शकतो. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा पण मी ग्रॉसरी नवीन भरते ना तर ती मी पहिले खाली भरते आणि जी काही जुनी असते म्हणजे आता जी मुगाची डाळ आहे ती मी वरच्यावरती ठेवते. म्हणजे जेव्हा वापरता येतील तेव्हा पहिली जुनी जी आहे ती वापरली जाईल. जनरली डबे आपण जे आहेत ते घासूनच घेतो, पण जेव्हा कधीतरी लवकर संपतात किंवा असं वाटतं की आता आपण सगळं काही एकत्र भरून ठेवलं पाहिजे, तेव्हा मग मी हे असं करते. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण ही जी कडधान्य आहेत ही आपल्याला माहिती आहेत की आपण महिन्याभरामध्ये कन्झ्युम करत नाही, तेव्हा हे जे असे एअरटाईट डबे आहेत जे मी आत्ता भरले मसूर वगैरे, त्यामध्ये तुम्ही नक्कीच भरू शकता. हे जे आत्ता फिमोराचे स्टेनलेस स्टीलचं तुम्हाला दिसतंय कवर, ते काचेचे बरणे आहेत, पण याचे जे लिड्स आहेत ना या एअरटाईट नाही आहेत, की जे मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेलं आहे. तर मी ते शेंगदाणे 2 बरण्यांमध्ये भरलेले आहेत, कारण मला एक आहे ना कूट बनवण्यासाठी भाजून ठेवायचे होते, तर मी तसंच सेपरेट करून ठेवते. त्यानंतर रोजचे पिठं, डाळी वगैरे आहेत ना, त्याच्यासाठी ह्या देखील बरण्या ज्या आहेत त्या एअरटाईट आहेत. तर मी मैदा स्टोअर केलेला आहे आणि चपातीसाठी लावायला देखील मी मैदाच यूज करते. सो हा जो चपटा डबा आहे ना, हे मी चपाती लावण्यासाठी म्हणून ठेवलेला आहे. असा डब्बा खरंच आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये एक असावा, चपातीला आपण जे पीठ लावतो त्यासाठी. सो तो एकदम परफेक्ट आहे. यावेळेस मी सोयाबीन आहेत ना, म्हणजे जाड आणि सोया चंक्स देखील घेतलेले आहेत, कारण हा जो आहे तो राईससाठी एकदम परफेक्ट आहे आणि हा जो सोयाबीन आहे तो भाजीसाठी आपण वापरू शकतो. सो म्हटलं हे दोन्ही देखील यावेळेस घ्यावे. मी आता रिसेंटली आहे ना सोयाबीनची भाजी बनवली होती, आरुषला इतकी आवडली, तर त्याची देखील रेसिपी मी तुमच्यासोबत लवकरच शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. म्हटलं रिस्टॉक करता करता तुमच्यासोबत गप्पा माराव्या. मी म्हणजे ठरवलं होतं की म्हणजे मी बरेच फेस्टिवल सेलिब्रेट करते, जसं की तुळशीचं लग्न मला खूप छान असं करायचं होतं. मागच्या वर्षी देखील मी तुमच्यासोबत व्लॉग शेअर केला होता. पण काय झालं, म्हणजे मुलं आहेत ना जेव्हा लहान असतात, म्हणजे स्पृहा एकदम लहान होती ना, तेव्हा उलट मला त्या सगळ्या गोष्टी करता येत होत्या. पण आत्ता आहे ना ती आहे एकदम टॉडलर स्टेजमध्ये आणि टॉडलर स्टेजमधल्या मुलांना सांभाळणं म्हणजे इतकं अवघड झालं आहे. म्हणजे ती आत्ता देखील मी जेव्हा इथे दुपारी हे काही माझं काम चालू होतं ना, तेव्हा ती माझ्या इथेच होती. म्हणजे ती कॉन्स्टंटली माझ्या मागे पुढे असते. सो मला आहे ना काहीच असं व्यवस्थित नाही करता येत आहे. असं वाटतं की खूप काय काय माझ्याकडून मिस होत आहे, पण माझ्याकडे ऑप्शन नाही आहे. म्हणजे मला असं कधीतरी वाटतं की अरे मी म्हणजे तुळशीचं लग्न नाही केलं. तर माहिती आहे की मला बरेच जण रिलेट करतीलच ज्यांची मुलं या एजमध्ये आहेत. तर माझं आत्ता तसंच झालेलं आहे. तर घरातली जी रोजची जी कामं आहेत ना, त्याला देखील बराच वेळ चाललेला आहे आणि म्हणजे दिवस त्याच्यामध्येच चालला आहे. त्याच्यामुळे व्लॉग देखील मला असं व्यवस्थित असे शूट नाही करता येतात. पण असो. तर मी आहे ना जे काही माझे मसाले आहेत ना, ते जसं आपल्याला आधी सांगायचे ना की मातीच्या बरण्यांमध्ये आपण जेव्हा लोणचं, मसाले वगैरे ठेवतो तर ते जास्त काळ टिकतात. तर ते खरं आहे. मी मागच्या वेळेस तुमच्यासोबत ह्या बरण्या ज्या आहेत त्या शेअर केल्या होत्या. म्हटलं आत्ता देखील तसेच सगळे जे मसाले आहेत ते म्हणजे आपण ठेवून द्यावे. तर एकामध्ये काळा तिखट, एकामध्ये लाल तिखट असे मी ह्या बरण्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे मातीच्या बरण्यांमध्ये खरंच हे व्यवस्थित राहतं आणि ज्या काही मातीच्या बरण्या ह्या अशा ज्या आहेत ना, त्याच तुम्ही घ्या. खूप जास्त अशा पॉलिश्ड केलेल्या वगैरे बरण्या जनरली अव्हॉइड करा मसाल्यांसाठी मी म्हणेन. जर कडधान्य वगैरे तुम्ही देखील भरत असाल ना, तर नक्कीच त्या कडधान्यासाठी तुम्ही एअरटाईट अशा बरण्या घ्या की ज्याला व्यवस्थित रबर असलेले एअरटाईट झाकणं असतील अशा गोष्टी घ्या, कारण त्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आपल्या 1-2 महिने राहत असतात किचनमध्ये. बाकीच्या डाळ वगैरे जे आहे ते आपलं संपत असतं महिन्यातून, 15 दिवसातून. सो त्याला तुम्ही कोणतीही बरणी घेतलीत तरी चालेल, ती जरी एअरटाईट नसेल तरी चालेल. तुपासाठी मी जनरली स्टीलची बरणी घेते, कारण कसं आहे, तूप सांडलेल्यानंतर काचेच्या बरण्या आहेत ना त्या दिसायला देखील व्यवस्थित दिसत नाही. सो तूप नेहमी मी स्टीलच्याच बरणीमध्ये ठेवून देते. यावेळेस मी पापड देखील छोट्या साईजचे घेतले होते, कारण खायला देखील बरं पडतं ते. मोठा पापड असेल तर ते तळायला पण प्रॉब्लेम, मग कढई मोठी घ्या. सो त्याच्यापेक्षा छोटे पापड बरे म्हणून म्हटलं चला बघूया. सगळ्या काही नवीन नवीन गोष्टी आहेत ना, दरवेळेस काही ना काहीतरी मी ट्राय करत असते की बाबा चला याच्यामध्ये काहीतरी आपण एक्झाम्पल जे आहेत त्याच्यावरून काहीतरी शिकतो. सो म्हणून तर इथे आहेत ना मी मला जे काही सारखं सारखं लागतात त्या बरण्या ज्या ठेवलेल्या आहेत इथे. तर हे जे पिंक कलरच्या झाकणांच्या बरण्या आहेत ना त्या थोड्याशा आहेत ना एअरटाईट नाही आहेत, त्या मी सांगेन तुम्हाला, म्हणजे खरं आहे ते एअरटाईटमध्ये मोडत नाहीत त्या. पण आपलं जे रोजचं डाळ, तांदूळ, बासमती तांदूळ वगैरे त्यासाठी एकदम परफेक्ट आहेत, कारण साईज एकदम परफेक्ट आहे. 1 किलोच्या पुढे म्हणजे आपण भरू शकतो, 1 किलो तर आरामशीर या बरण्यांमध्ये बसतं. त्यानंतर या पूर्ण पॅन्ट्री युनिटमध्ये ज्या बरण्या आपल्याला सारख्या सारख्या लागत नाहीत किंवा म्हणजे मला आहेत ना आता यूज टू झालेलं आहे त्या बरण्या हँडल करायला, सो एकदम इझिली माझ्याकडून हँडल होऊन जातात. तर इथे मी ज्या काही गोष्टी आहेत आपल्याला कधी-कधी लागतात त्या गोष्टी, आणि ह्या सगळ्या ज्या एअरटाईट आहेत ना ह्या खरंच खूप छान आहेत आणि आजकाल ऑनलाईन देखील सगळ्या गोष्टी इझिली अवेलेबल झालेल्या आहेत. तर जे काही प्रॉडक्ट्स आहेत ना ऑनलाईन अवेलेबल आहेत आणि अफोर्डेबल असतील असेच मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करते. तर सगळे जे काही प्रॉडक्ट्स आहेत ना ते मी टॅग करत जाईन. तुम्ही टॅग प्रॉडक्ट्समध्ये नक्की हे प्रॉडक्ट्स आहेत ते चेकआउट करू शकता, कारण बऱ्याच वेळेस मला लिंक मागितली जाते आणि माझ्याकडे म्हणजे मी जेवढ्या काही जमतात तेवढ्या मी नक्कीच लिंक तुमच्यासोबत शेअर करत असते. पण काही प्रॉडक्ट्स जे आहेत जसे की माझ्या ज्या स्टेनलेस स्टीलच्या बरण्या आहेत त्या आवडतात, पण त्या आहेत ना आउट ऑफ स्टॉक आहेत, पण त्याच्यामध्ये आता वेगळ्या डिझाईनमध्ये अवेलेबल आहेत. सो त्याची जी काही लिंक आहे ती मी तुम्हाला टॅग प्रॉडक्टमध्ये मिळून जाईल. तर हा जो स्टीलचा डबा आहे ना तो खरंच खूप सगळ्यांना आवडतो. JBLचा आहे, त्याला देखील आता 2-3 वर्ष झालेली आहेत. कुठे काही म्हणजे आपण म्हणतो ना डब्यांना असे क्रॅक्स येतात तर ते ह्याला येत नाहीत. खूप छान त्याच्यामध्ये सगळं राहतं. तर मखाने मला भाजून ठेवायचे आहेत म्हणून म्हटलं त्याच्यामध्येच ठेवावे, भाजल्यानंतर दुसरीकडे कुठेही स्टोअर करेन मी. एअरटाईटमध्येच ठेवायचे मखाने भाजल्यानंतर, नाहीतर मग ते क्रिस्पीनेस राहत नाही. जनरली मी डिटर्जंटसाठी डबा वापरते, पण काय होतं झाकण आहे ना ते मला असं इकडे तिकडे ठेवायला होतं, वॉशिंग मशीनच्या जवळ जागा नसते. सो म्हटलं असं झाकण घ्यावं की जे आपल्याला उघडून कुठे ठेवायची गरज पडणार नाही, त्यालाच अटॅच्ड असेल असं ते झाकणाचा मी आत्ता डब्बा डीमार्टमधून घेतलेला आहे. आणि जनरली हे जे लिक्विड्स आहेत किंवा आत्ता मला यावेळेस ग्लास क्लीनरचं देखील मला हे सॅचेट मिळालं. म्हणजे इतके छान आहे ना हे, असे जे आहेत ना याच्यामध्ये बरेच पैसे आपले वाचतात. सो रिफिल पॅक्स जनरली तुम्ही प्रेफर करा. एकदा एखादी बरणी किंवा असे जे स्प्रे बॉटल्स तुम्ही घेतलात तर तुम्ही नंतर फक्त रिफिल पॅकेट्स देखील यूज करू शकता. खूप त्याच्यामध्ये आपले पैसे वाचून जातात. जनरली आपण काय करतो, घेतो आणि मग बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या अशाच घरामध्ये पडून राहतात किंवा इकडे तिकडे पडतात आणि मग आपण ते कचऱ्यामध्ये टाकतो. सो रिफिल पॅकेट्स जे आहेत ते तुम्ही नक्की यूज करा. तर ही जी शेल्फ आहे ती मी आता इथे ठेवलेली आहे माझ्या किचनच्या आयलँडवरती. तर ज्या काही गोष्टी सारख्या सारख्या लागतात, म्हणजे आरुषला दुधाची पावडर लागते, बिस्किट्स कधीतरी लागतात, सो त्या इथे मी ठेवलेल्या आहेत. तर बघा, जे काही रिस्टॉकिंग झालेलं आहे त्याचा एवढा सगळा कचरा होतो आणि मग काय होतं की जेव्हा आपण हे सगळं व्यवस्थित रिस्टॉक करत नाही तेव्हा हा जो कचरा आहे ना तो अधेमध्ये होत राहतो. तर जर तुम्ही महिन्याचं प्लॅनिंग अशा पद्धतीने जसं मी तुमच्यासोबत शेअर केलं तसं केलं तर तुम्हाला खरंच आहे ना तुमचा जो महिना आहे ग्रॉसरीसाठीचा तो बराच आपला वेळ जातो, कारण ह्या गोष्टींमध्येच वेळ जातो. आपण गोष्टी इकडे तिकडे ठेवलेल्या असतात आणि मग त्या आपल्याला भेटत नाहीत किंवा बरण्या आपण रिकाम्या असतात आणि आपल्याला वाटतं की हे संपलंय, पण आपण ते भरूनच ठेवलेलं नसतं. सो मी आहे ना हे अशा पद्धतीने प्लॅनिंग करते. जेव्हा आपण सगळं काही व्यवस्थित लावतो ना तेव्हा ते इतकं छान दिसू शकतं, हे तुम्हाला आत्ता लक्षात येईलच. मी तुम्हाला माझी जी पॅन्ट्री टूर आहे ती मी शेअर करते. तर बघा, पॅन्ट्री तर आपण डिझाईन करू शकतो, पण त्याला कसं छान आपण करू शकतो ते आपल्या हातात आहे. सो जेव्हा पण आपण बरण्या घेतो ना तेव्हा खूप व्यवस्थित विचार करून जर घेतल्या तर हे अशा पद्धतीने ते इम्प्लिमेंट होतं आणि इतकं सुंदर दिसतं. सो मी या सगळ्या गोष्टी विचार करूनच घेते. तुम्ही बघा, प्रत्येक गोष्ट जी आहे ती जिथल्या तिथे जागेवरती गेलेली आहे. मला फक्त आहे ना ह्या ज्या एअरटाईट ज्या मी आयकियामधून घेतलेल्या आहेत यातल्या मी काही बरण्या ज्या आहेत त्या मी मीशोवरून देखील घेतलेल्या आहेत, त्याची देखील लिंक मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि इथे त्याच्या बाजूला जे काही एक्स्ट्राचे जे बास्केट्स आहेत, म्हणजे जे एक्स्ट्राचं सामान आहे ते इथे साईडलाच ठेवलेलं आहे. म्हणजे जर काही संपलं तर पहिले इथे चेक करता येईल आणि मगच आपली जी लिस्ट आहे ती बनून जाईल. सो त्यासाठी इथे जवळच ठेवलेलं आहे. तर आता ते थोडंसं मेसी आहे कारण मी एकदम पटापट सगळं आवरत होते ना, कारण मला लवकरात लवकर व्हिडिओ जी आहे ना ती संपवायची होती. संध्याकाळचं जेवण देखील बनवायचं होतं. सो अशा दिवशी मी थोडंसं लाईटच जेवण करते. सो हे तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही नक्कीच म्हणजे ना थोडाफार तरी गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला आवडतच असतील नक्कीच, तर ते देखील मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
जेव्हा पण मी घरामध्ये सामान भरते त्या दिवशीची संध्याकाळ, म्हणजे मी सकाळी सगळं काही प्लॅन केलेलं असतं की मला काय काय करायचं आहे. सो मी एक्स्ट्रा चपात्या ठेवल्या होत्या आणि जनरली संध्याकाळी आमच्याकडे चपाती आणि भाजी कोण खात नाही, मग त्यालाच थोडासा असा वेगळा ट्विस्ट देऊन, म्हणजे लिटरली आरुषला देखील हे खूप आवडतं सगळ्या आणि हेल्दी आहे मेन म्हणजे. तुम्ही जर म्हणत असाल की काही म्हणजे हेल्दी खायचं आहे पण खूप इझी झालं पाहिजे आणि चपात्या देखील राहिल्या, तर तेव्हा तुम्ही नक्की ही डिश जी आहे ती ट्राय करू शकता. ही तुम्ही रेस्टॉरंट म्हणजे मॉलमध्ये वगैरे खाल्लीच असेल टाकोज. सो हे जे टाकोज आहेत ना, हे हेल्दी टाकोज आहेत. याच्यामध्ये ज्या काही भाज्या तुमच्याकडे असेल, म्हणजे याच्यामध्ये कोबी देखील खूप छान लागते, तुम्ही कोबी देखील ॲड करू शकता. फक्त शिमला आणि कांदा, टोमॅटो वगैरे देखील ॲड केलं ना तरी देखील खूप छान होतं. आता मी बेल पेपर्स आणले होते म्हणून मी थोडं थोडं घेतलेलं आहे, खूप जास्त नाही. कोथिंबीर टाका तर इतकं छान लागतं ना हे टाको. आणि काही नाही, फक्त चपाती आपल्याला एकदम गरम करून घ्यायचे अशी कडक थोडीशी, आणि काही नाही त्याच्यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मेयोनीज चीज ॲड करा, नाही केलं तरी चालेल. फक्त चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो ॲड केला ना तर इतकं छान लागतं, कारण मेन जी टेस्ट आहे ना ती शिमला, कांदा आणि बेल पेपरनी येते. सो इतकं छान लागतं, तुम्ही नक्की ही जी डिश आहे ना ती ट्राय करू शकता. आणि इथे बघा स्पृहा आहे ना, तिला कांदा एवढा आवडतो, तिने पटकन गुपचूप कांदा काढून घेतला. तर ती आहे ना म्हणजे हेल्दी खाणाऱ्यांमधली आहे, तिला काकडी, गाजर वगैरे खूप आवडतं आणि कांदा देखील आवडतो तिला. जे काही आता हे पण जेव्हा मी कट करत होते ना, तिने जस्ट ट्राय केलं, येलो कलरचं तिला काहीतरी लागलं म्हणजे बेल पेपर, सो ते देखील ती खात होती. आणि म्हणून मग मी तिला नंतर आहे ना थोडंसं असं सलाड बनवून दिलं, त्याच्यामध्ये ओरिगॅनो टाकला, तिने इतकं आवडीने खाल्लं ते देखील. सो आता मी याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घेते आणि काही नाही, चपातीचं आपल्याला ट्रायंगल शेपमध्ये किंवा तुम्ही जस्ट फक्त फ्लॅप केली चपाती तरी देखील तुमचा हा जो टाको आहे तो खूप छान आणि हेल्दी आणि टेस्टी होऊन जाईल.
तुला हे देऊ अजून? हे पाहिजे का? पण आता त्याच्यामध्ये हे राहिलंय ग बाळा.
तर या टाकोमध्ये माझी बटाट्याची भाजी राहिली होती, ती मी टाकलेली आहे. तुमची कोणतीही भाजी राहिलेली असेल सकाळची, ती जरी टाकली ना, थोडी थोडी टाकायची, पण खरंच खूप छान आणि इतकं छान लागतं, म्हणजे वेगळीच टेस्ट येते. ती रेग्युलरची जी टेस्ट आहे ना भाजीची ती राहतच नाही, कारण मेन म्हणजे जे कांदा, टोमॅटो आणि शिमला टाकलं ना त्याची टेस्ट येते. तर इथे थोडासाच मी चीज ॲड करते, खूप जास्त नाही, एक स्लाइसलाच इथे मी थोडंसं कट करून घेतलेलं आहे. आणि काही नाही, आता मी याला छान असं बटर लावून मस्त असं गरम करून घेते. म्हणजे मुलं आहेत ना परत परत मागतील असं हे टॅको आहे. सो तुम्ही कधीही बनवू शकता, टिफिनमध्ये वगैरे देखील मुलांना देऊ शकता. आज खूप दिवसांनी व्हिडिओ शेअर केली म्हणून मी खूप जास्त बोललेली आहे. सो I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चलो बाय.